ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ. बंधाऱ्याचं काम दर्जेदार होणारच आहे, अधिकाऱ्यांना तशा सूचना केल्यात. शिवाय मालवण बस स्थानकाचे लवकरच उद्घाटन होणार असल्याची माहिती आमदार निलेश राणे यांनी दिली आहे. तसेच दोन्ही कामांची पाहणी आमदार राणे यांनी केल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. मालवण एस टी बस आगारास नवीन बसेस मिळाव्या अशी मागणी आमदार निलेश राणे यांनी राज्य सरकारकडे केली होती. त्यातील पाच बसचं सोळा मार्चला लोकार्पण झालं होतं. आता पुन्हा पाच बस महायुती सरकारनं मालवण आगाराला उपलब्ध करून दिल्या. त्याचं आमदार निलेश राणे यांच्या हस्ते लोकार्पण झालं. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. त्यानंतर आमदार निलेश राणे यांनी नवीन बस स्थानकाची पाहणी केली. तसेच दोन दिवसांपूर्वी जुन्या बस स्थानक इमारतीचे स्लॅब पडून महिला जखमी झाली होती, त्या इमारतीचीही पाहणी केली. यावेळी अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना आमदार निलेश राणे यांनी केल्या. मेढा येथील बंधाऱ्याच्या कामाबाबत नागरिकांच्या तक्रारी होत्या, त्या कामाचीही आमदार निलेश राणे यांनी पाहणी करत अधिकाऱ्यांना काम दर्जेदार करण्याच्या सूचना केल्या.
बघा, हे सगळं जे काय आपण बंधाऱ्याचं कामं बघतो मालवणमध्ये, ही सगळी सन्मान्य राणे साहेबांच्या कार्यकाळात झालेली आहे. त्यानंतर कुठल्याही बंधाऱ्याला, तळाशील असू दे, देवबाग असू दे, चिवला असू दे, कुठल्याही बंधाऱ्याला तशा मोठ्या प्रमाणात निधी मिळालेला नाही. आता परत एकदा आमच्या या महायुतीच्या सरकारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला निधी मिळतोय. आमचे पालकमंत्री मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणण्यामध्ये यशस्वी ठरत आहेत. आम्ही हातभार लावतोय, आम्ही त्याच्यामध्ये जेवढं काय निधी इथे वळवता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करून हा मोठ्या प्रमाणामध्ये निधी वळवण्यासाठी आम्हाला यश मिळालं. जसं आपण बजेटमध्येही बघितलं असेल, एका देवबाग गावासाठी आम्ही एकशे अठ्ठावन्न करोड रुपये स्वतः अर्थमंत्र्यांनी जाहीर केलेले आहेत.
जे काही जाहीर झालेले पैसे ते तर येणारच आहेत, ते व्यतिरिक्त बजेट आणि बजेटच्या बाहेरचे जे पैसे आहेत, डिपार्टमेंटचे जे पैसे आहेत, लवकरात लवकर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्या त्या हेडखाली आपल्याला दिसणार आहेत. प्लस डी पी डी सीचा निधी आहे, म्हणून मोठ्या प्रमाणात निधी, जसं आम्ही निवडणुकीच्या अगोदर सांगितलं होतं आम्ही निधी आणणार, दहा वर्ष कुडाळ मालवणला काही मिळालेलं नाही. मोठ्या प्रमाणामध्ये हा जो बॅकलॉग जमा झाला आहे तो आम्ही लवकरात लवकर भरून काढणार. मी दोन गोष्टींची पाहणी केली, एक तर मालवण एस टी डेपो आणि या बंधाऱ्याची पाहणी करायला जी आपण उभं आहे. काही स्थानिकांच्या तक्रारी आल्या की बंधाऱ्याचं काम अमुक अमुक दर्जानी कुठेतरी कमी पडतंय, तर ते बघण्यासाठी आणि त्याच्यात काय दुरुस्ती करावी लागेल, त्याच्यामध्ये काय ॲड करावं लागेल, काही करेक्शन असतील तर त्या संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन आम्ही इकडे पाहणी केली. जी दुरुस्ती होती, काही स्थानिकांचं जे म्हणणं होतं ते आम्ही विश्वासात घेऊन काही सूचना दिलेल्या आहेत डिपार्टमेंटला. डिपार्टमेंट त्याच्यावरती जे काही रेक्टिफिकेशन आहे ते करून आम्हाला ते सांगणार आहे. तसंच जसं एस टी डेपोची आम्ही पाहणी केली, नवीन इमारत काही दिवसांमध्ये आम्ही सुरू करणार आहोत. जुनी इमारत आता तोडायला घेतलेली आहे, डेमॉलिशन आता त्याचं सुरू केलेलं आहे, शिफ्टिंग आता सुरू झालेली आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये एस टी डेपोबरोबर सेल्फी पॉईंट, हाय मास्ट या सगळ्या गोष्टी इन्फ्रास्ट्रक्चर सहित आम्ही नवीन एस टी स्टँडचं आम्ही तिकडे सुरू करणार आहोत, उद्घाटन करणार आहोत. या दोन गोष्टींसाठी हे दोन्ही पाहणी दौरे होते. ज्या काही सूचना डिपार्टमेंटला द्यायच्या आहेत, अधिकाऱ्यांना द्यायच्या आहेत, त्या आमच्या स्तरावर आम्ही दिलेल्या आहेत. लवकरात लवकर जे अपेक्षित बदल आहे ते आपल्याला दिसेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.